श्री स्वामी समर्थ केंद्रात घडला चमत्कार. जाफराबाद शहरातील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्रामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी एक चमत्कार घडला. श्री स्वामी समर्थांच्या अगाध लीला आणि अनुभव सेवेकऱ्यांना येतच असतात. असाच काहीसा अनुभव जाफराबाद केंद्रात अनुभवास मिळाला. श्री स्वामी समर्थ महाराजांचा दरबाराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असताना त्या ठिकाणी एक कुत्रा श्वान आला. श्री स्वामी समर्थांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पूर्ण होईपर्यंत अभिषेक, पूजा, महाआरती, सामूहिक जप, महाप्रसाद वाटप होईपर्यंत दिवसभर केंद्रामध्ये तो कुत्रा सेवेकऱ्याप्रमाणे शिस्तीत हजर होता. त्याला त्या ठिकाणाहून हाकलून देण्याचा प्रयत्न देखील झाला, परंतु तो त्या ठिकाणाहून जायला तयार नव्हता. म्हणतात ना, काहीतरी पूर्वजन्मातील राहिलेली सेवा स्वामी समर्थ त्याच्याकडून पूर्ण करून तर घेत नसतील ना, अशी चर्चा त्या ठिकाणी भाविक भक्तामध्ये होत होती.